नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण आलो आहोत पिंपळगाव बाजार समितीच्या सकाळच्या सत्रातील कांदा लिलावात. आज दिनांक 23 सप्टेंबर सोमवार. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याचे दररोजचे बाजारभाव अपडेट बघण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा बळीराजा या यूट्यूब चॅनल. काय भाव गेले काका?
5050.
5050. कुठला कांदा?
कोकण.
कोकणगावचा आहे का? बियाणं कोणतं आहे माहिती? घरगुती. 5050. काय भाव गेले दादा काका?
47.
47. कुठला कांदा? बियाणं कोणतं आहे? प्रशांत. 4700 रुपये. हा काय भाव गेला? काय भाव गेला काका? काय भाव गेला?
4808.
4808. कुठला?
24 24.
4824. कुठला कांदा? सुकापूर. बियाणं कोणतं आहे काका? प्रशांत. 4824.
5161.
5161. कुठला कांदा?
सुकापूर.
सुकापूर. बियाणं?
बियाणं प्रशांत.
प्रशांत. 5161. सुकापूर. काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
5700.
5000
700.
5700. दाखवा बरं. 5700 गेला का? परत एकदा सांगा.
57.
काय भाव गेला?
57.
5700. कुठला कांदा?
सुकापूर.
सुकापूर. बियाणं कोणतं आहे दादा?
प्रशांत.
प्रशांत. 5700 रुपये. काय भाव गेला दादा? हा किती गेला?
51.
5100. कुठला कांदा? सुकापूर. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुती. 5100 रुपये. दादा काय भाव गेला?
47.
4700. कुठला कांदा?
निमपाडा कळवण.
कळवण. बियाणं?
आपलं.
प्रशांत. 4700 रुपये. काय भाव गेला?
49 51.
4951. कुठला कांदा?
मुखेड.
मुखेडचा आहे. बियाणं कोणतं? एलोरा. काय भाव गेला?
5011.
5000.
हा, मुखेडचे.
मुखेड आहे माहिती.
काय भाव गेला दादा? काय भाव गेला?
52.
5247 70, 5270. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे? प्रशांत. 5270, बियाणं प्रशांत. काय भाव गेला काका?
4875.
4875. कुठला कांदा?
पोसवन.
पसवंचाच आहे का? बियाणं?
बियाणे मिक्स येते.
मिक्स आहे का? ठीक आहे, घरगुती. काय भाव गेला का दादा? 52, 5250. कुठला कांदा आहे? जयदरचा आहे का? बियाणं कोणतं आहे? गुलाबी प्रसाद. काय भाव गेला दादा?
59.
59. कुठला कांदा?
खडकी.
खडकीचा. बियाणं?
राधिका.
राधिका. 59 रुपये. काय भाव गेला दादा?
52.
52. कुठला कांदा?
खडकी.
खडकीचा आहे का? बियाणं? स्वराज समृद्धी. काय भाव गेले काका? 5126. कुठला कांदा आहे? बियाणं? घरगुती. काय भाव गेला?
20 रुपये द्या. नाही नाही, 20 द्या तुम्ही.
काय मग काय भाव गेला दादा?
ते गेले 49 80.
4980. कुठला कांदा?
राजदेवाड.
राजगिरवाडा. बियाणं?
बियाणं घरचं आहे.
घरगुती. काय भाव गेले काका? 5080. बियाणं कोणते? 5080. काय भाव गेले काका? काय भाव गेले? 5056. कुठला कांदा आहे? बियाणं कोणतं आहे? बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुती. काय भाव गेले का? काय भाव गेले बाबा?
5000.
5000 का? बियाणं कोणतं? पुन्हा
चॅनल कोणतं आहे तुमचं? काय बाजार काय फॉलो बिलो?
काय भाव गेले सांगा आधी. काय भाव गेले?
4700 रुपये गेले.
47. कुठला कांदा आहे?
वरखेडा.
वरखेड्याचा आहे का? बियाणं कोणतं आहे?
बेला.
बेला आहे का? काय भाव गेले दादा?
48.
48. कुठला कांदा?
नांदोडी.
नांदुर्डीचा आहे. 4800 रुपये.
बघता ना रोज बघता ना? अजून शेतकऱ्यांना सांगा बघायला.
हो मग सांगतो.
काय भाव गेले?
4811 गेले.
4811. कुठला कांदा आहे? कुठला आहे कांदा?
रानवड.
रानवडचा आहे का? बियाणे कोणतं माहिती? एलोरा. काय भाव गेले दादा?
5156.
5156. कुठला कांदा?
वांदूळपाडा.
आलूपाडा. बियाणं माहिती?
हा, येलोरा गुलाब.
एलोरा गुलाबी. 5156. काय भाव गेला?
55.
5500, 5500. कुठला कांदा?
लिंगापूर.
बियाणं कोणतं? प्रशांत गुलाबी. 5500. काय भाव गेले दादा? 49. कुठला कांदा? बियाणं कोणतं आहे दादा? काय भाव गेले दादा? काय भाव गेले?
4756.
4756. कुठला कांदा? बियाणं कोणतं? एलोरा. 4756. काय भाव गेला काका?
4852.
4852. कुठला कांदा?
कुंभारी.
बियाणं कोणतं आहे? घरगुती. काय भाव गेले?
4752.
4752. कुठला कांदा?
नांदुर्डी.
नांदुर्डीचा आहे का? 4752. काय भाव गेला का?
4856.
4856. कुठला कांदा? बियाणं कोणते?
महादेवा.
महादेवा. काय भाव गेले? 4756. कुठला कांदा? कुठला? दावतवाडी. 4756 रुपये.
4752.
4752. कुठला आहे? दावतवाडी. दावतवाडी. बियाणं कोणतं आहे काका?
नाही, फोर.
काय भाव गेला काका? 4651. कुठला कांदा आहे? बापखेडा. बियाणं कोणतं आहे?
महादेव गुलाबी.
महादेव गुलाबी. 4653. काय भाव गेला काका?
4500.
4500. कुठला कांदा? जोपूरचा आहे का? बियाणं कोणतं? प्रसाद आहे का?